तर मित्रांनो, हे समोर बघू शकता आहे दिनेश काकांबरोबर, दिनेश तांडेल काका आहेत. त्यांनी मला स्पेशली या कार्यक्रमासाठी बोलवलं आहे. काकांचा भाव, मोठ्या भावाचं घर आहे इकडे या साईडला. लास्ट टाईम आपण एकदा आलो होतो तेव्हा इथे काकांची नी वगैरे भेट झाली होती आपली. काकांचे मोठे भाऊसुद्धा आहेत होळीच्या इकडे. इथे लास्ट टाईम एकदा आलो होतो, इकडचा मी व्हिडिओ अपलोड नाही केला आहे.
होळी बोटींचं होळीसाठी सजवलेले आहेत बोटी, होळीसाठी बोटी सजवले आहेत.
तर तर मित्रांनो, इथे समोर बघू शकता तुम्ही या साईडला. उद्या आजचा होळीचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर आपला हा कार्यक्रम झाला, उद्या इकडे ह्या ज्या बोटी आहेत ह्या बोटीची ह्या बोटी काय म्हणतात त्याला, पूजा केली जाते आणि त्यासाठी या सगळ्या बोटी या साईडला इथे सजवल्यात.
पूजा केली जाते, पूजा केली जाते, त्यासाठी सजवले जातात सर्व बोटी.
पाठीमागे बघू शकता या साईडला
सुट्टीवर सर्व बोटी होळीसाठी राहिले जातात सुट्टीवर.
बघू शकता समोर बोटी आहेत आणि या बोटींची आज होळीचा हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रम झाल्याच्या नंतर या होळीची इकडे पूजा केली जाते मोठ्या प्रमाणामध्ये. आणि या सगळ्या बोटी,
झेंडे वगैरे लावले, सजावट केली चालली.
या बोटींची इथे सजावट केली बघू शकता. आणि हे जबरदस्त आहे. इथून त्या साईडलाच, ॲक्च्युली मला आयडिया नाही त्या साईडला, ते तिकडे जाण्या पलीकडे जाण्यासाठी इथून या छोट्या बोटी आहेत बघा, या या छोट या छोट्या बोटींनी तिकडे नेलं जातं. आणि या ज्या बोटी आहेत मित्रांनो, उद्या या बोटींची पूजा होईल. या या सगळ्या बोटी आहेत, कुठलीही एक बोट या कोळी लोकांच्या बोटी आहेत या कुठल्या, ह्याच्यापैकी कुठलीही एक बोट मच्छीमारीसाठी नसते. सगळ्या बोटी उद्या सुट्टीवर असतील. आणि हे जबरदस्त असं आहे.
वास येईल ना
<laughs> काय नाही असं काय सगळं
तर पिशवी दे ना, फ्रेश पिशवी
टोटल मार्केट आहे या साईडला. हे म्हणजे जेटी आहे आणि हे
जेटी जेटी मच्छी मार्केट अलिबाग कोलीवाडा
अलिबाग कोलीवाड्यातली ही मच्छी. आणि या साईडला ही जी बघू शकता टोटल क्विंटलमध्ये माल जात असेल ना मोठा.
माकोले माकोले
<laughs> जबरदस्त असं वातावरण आहे.
माकुल.
कुठली मच्छी?
माकुल
माकोली,
माकुल माकुल.
माकुळ, माकुळ. मित्रांनो हे बघा, ते आपण ऑक्टोपस बोलतो इंग्लिशमध्ये, हे माकुळ आहे बाबा. हे माकुळ बघा. मच्छी मार्केट,
हम्म.
तो पण माकुळ काढतोय. मित्रांनो जस्ट आपण व्हिडिओजमध्ये बघितले असेल, बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये माकुळ, म्हणजे मी फर्स्ट टाइम बघितले समोरून प्रत्यक्षामध्ये माकुळ. याच्या आधी कधी असा संबंध आलाच नाही जास्त मच्छीचा वगैरे. पण कोळीवाडा आल्याच्या कोळीवाड्यामध्ये आल्याच्या नंतर या सगळ्या गोष्टी बघणं म्हणजे जबरदस्त असं आहे. आणि हे टोटल असं आहे या साईडला सुकी मच्छी आपण बघितली, आता सुकी मच्छी आहे, वाकटी, बऱ्याचशा मच्छींची नाव सुद्धा माहित नाही, जवळा, माकटी सगळे या साईडला जबरदस्त सुका जवळा वगैरे <clears throat> बरंच काय आहे या साईडला.
वाकटी. आता जवळा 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 सुकट.
या साईडला आलात तर नक्कीच इकडे जर कोणाला वाटतं तर नक्कीच इथे व्हिजिट करा. टोटल जबरदस्त ही जेट्टी आहे ह्या साईडला. कोलीवाडामध्ये सागर किनारा म्हणून ही जागा आहे. सागर किनारामध्ये हा टोटल ही जी जेट्टी आहे ही जेट्टी जबरदस्त या साईडला. तर मित्रांनो हे समोर बघू शकता, काय म्हणतात हे, कुठली मच्छी? वाकटी. तर ही वाकटी ही सुकवलेली आहे एकदम जबरदस्त या साईडला. मच्छींची नाव, मच्छीची जास्त नाव मला माहीत नाही आहेत, काका सांगतात आहे म्हणून जास्त.
जवळा जवळा सुकट घातलेलं आहे.
या साईडला, त्या साईडला हा बघा, हे जवळ आहे,
व्हाईट सुकट.
हा बघा हा जवळ आहे मित्रांनो. त्याचा असा सुकट घातलेला आहे, सुक सुकवण्यासाठी ते घातलेलं आहे टोटल या साईडला असं आहे.
सुकल्याला दाखवतो तुला. सुकल्याला दाखव.
चला सुकलेला आपण बघूया, काका दाखवतात आपल्याला सुकलेला जवळा.
बघा.
ही सुकायला टाकले ना आता, ही आता सुकायला टाकले.
हम्म. सुकल्याला दाखवतो.
ही किती दिवसांनी सुकते?
नाही नाही तीन तासात सुकते. आता ऊन कमी आहे ना.
ऊन कमी आहे आज तरी.
ते उशीर आलं तर टाइम जाईल.
हां बरोबर.
ते उशीर आलं.
सुकडेल दाखवतो
हे बघा जवला पायाखाली आपण विकत घेतो बाहेर मार्केटमध्ये, जबरदस्त असं जवला.
तो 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 बघ, सफेद बघ, सफेद सफेद तो बघ, तो बघ, सफेद. हे बघ, खारवी दांडी दांडी.
कुठला दांडी खारवी या साईडला. काका तुम्ही सांगा, मी दाखवत जाईन.
तो बघ स्वतःचा बघ जा.
अच्छा.
बघ.
तर मित्रांनो हे बघा या साईडला सुका जवला आहे, जास्त पुढे जात नाही.
हे बघ वाकटी बांधतात कसे बघ,
भाव तर सांग काय चक्कर येऊन पडायला असं नको सांगू.
वाकटी बांधतात हाताने, एक एक बांधावं लागते. वाकटी एक एक बांधावं लागते हाताने,
हे काय जायचं ओली.
मित्रांनो बघू शकता काकी ह्या वाकटी बांधतात आहेत या साईडला.
एक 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 घ्यायला लागते.
काकी एक एक हातात घेऊन नंतर मग तिची प्रॉपर जी शेपूट आहे ही त्याच्यानंतर ती अशी बांधावी लागते.
नाही हे चेहरा दाखव रे, चेहरा दाखव काकीचा.
काय
या साईडला अशी वाकटी एक एक शेपूट पकडून. ही वाकटी कशी बांधता तुम्ही म्हणजे?
या बाजूला पाच बांधायच्या, या बाजूला पाच बांधायच्या आणि असा एक गट्टा करून अशी गाठ मारायची.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे दहाचा एक गट्टा बनतो.
हा, छोट्या असल्या काय मोठ्या असल्या काय, या बाजूला तीन त्या बाजूला तीन अशा बांधायच्या.
अच्छा.
एकदम मोठी असली ना बघ्यासारखी का एक एक बांधायची.
हां. अच्छा. <laughs> काय केलं असं. तर मित्रांनो अशा प्रकारे ही कुठली मच्छी आहे? ही वाकटी.
वागती बघ, वागती पिटी वागती सफेदवाली आहे ना ही पिटी वागती,
तर ही वाकटी मच्छी आहे. ही सफेदवाली याला पिटी वाकटी म्हणतात. आणि दुसरी एक का कशी काळीवाली येते.
काळीवाली आहे ना
हां.
टोकी वागती आहे, दैला वागती बोलतात, बघा वागती.
हम्म.
ये हा मग सगळं बोलताना ये बोलताना ते तन्वीला पण माहिती आहे.
मला बऱ्याचशा मच्छींची नाव माहीत नाही, पण काका मला इथे आज घेऊन आलेत आणि हे सगळं टोटल.
ए वाकटीला काय बोलतात रे? वाकटीला इंग्लिशमध्ये काय बोलतात?
<laughs>
तुला पण माहित नाही.
यांना माहिती आहे सांग म्हणून.
तर मित्रांनो असं हे जबरदस्त आहे. या साईडला आलो आणि हे सगळं टोटल असा अनुभव भेटतोय हा जबरदस्त असा. हे माहीत पण नव्हतं की हे असं सगळं टोटल आमच्याकडे आपल्याकडे अर्णा अर्णाच्या इकडे हे सगळं होतं, पण अर्णाला जास्त फेरी होत नाही. मागे जेव्हा नारळी पौर्णिमा होती तेव्हा एकदा गेलो होतो. माझं पूर्ण की तिकडे काही जाणं झालं नाही. तिकडे पण अशीच आपण सा साफ वगैरे केली जाते मच्छी. पण अलिबागचा कोलीवाड्यामधला हा जो व्हिडिओ, म्हणजे हे जे ॲक्च्युली हे टोटल हे होतं हे जबर. तर अशा प्रकारे हे सगळं साफ वगैरे केलं जाते, या साईडला सगळं सॉर्टिंग केले जाते व्यवस्थित. तर मित्रांनो, आपला हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ इथेच एंड करतो. आज रात्री धमाल होणार आहे, मजा असणार आहे. तर रात्रीला डायरेक्ट आपण भेटूया. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, पण टेक केअर अँड.
फिल्म वाली बाई दिसते फिल्म वाली, बागेचा भोवती फुलली सैरिया बागेचा कोण माळी, माळिया बागेचा कोण माळी. लाली कानात बाल बाई दिसते फिल्म वाली, बाई दिसते.